क्रांतिकारी जय भीम, जय भीम. आज खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी जमलो आहोत. भाषण पाठ करून आणलं पण माझं पाठ होत नाही म्हणून गुंडाळा करून इथे ठेवतोय. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अनुसूचित जाती जमातीच्या लोकांसाठी आरक्षण पडलं जातं आणि त्या ठिकाणी 59 जाती SC मध्ये असलेल्या त्या लोकांना त्या ठिकाणी संधी देण्यात येते. संधी देत असताना 58 जाती एका साईडला आणि एक जात तांदळातल्या खड्यासारखी काढून साईडला ठेवलं जाते. ते जात म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या मावळ्यांची आहे, या भीम सैनिकांची आहे. तांदळातल्या खड्यासारखं आपल्याला साईडला काढून ठेवलं जातंय. एवढा काय आपण गुन्हा केलेला आहे? ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान दिलं, त्या संविधानावर हा अखंड देश चालतो, त्याचे वारसदार आम्ही आहे. आणि आम्हाला मुद्दामून साईडला केलं जात आहे, सत्तेत येऊ दिलं जात नाही. शेवट बेहणारच आहे आणि बेहणारच पाहिजे, कारण ज्या एका महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सत्तेत येऊन या भारताचं संविधान दिलं, एकटा वाघ त्यावेळेस लढला, एकटा भीम योद्धा त्यावेळेस लढला, त्यानंतर त्यांची शिया औलाद आहे. यांना जर संधी दिली तर नक्कीच काहीतरी काहीतरी करतील आणि आपल्या कुरकुड्या करतील, ही भीती या लोकांच्या मनामध्ये आहे. परंतु आमचा वाटा आम्हाला मिळाला पाहिजे, आमचा हक्क आम्हाला मिळाला पाहिजे, कारण त्याचे पात्रता आम्ही आहोत. फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये ज्यावेळेस आरक्षण पडलं, 2009 ला आरक्षण पडलं, त्यावेळेस आम्ही विचार केला आम्हाला संधी देतील, दिली नाही. 2014 ला आरक्षण, तेच आरक्षण पुन्हा पुढे आलं, त्यावेळेस म्हणलं आम्हाला संधी देतील, त्यावेळेस दिली नाही. 2024 आम्हाला या ठिकाणी उमेदवारी देतील ती भूमिका मांडली, तरी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आरक्षण दिलं गेलं नाही. आरक्षणाचा फायदा आमच्या भीम सैनिकांना, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्या महासमाजाला, बौद्ध समाजाला देण्यात आलं नाही. आज फलटण कोरेगाव मतदारसंघात बघितलं तर आपण 68,000 लोकसंख्येला आहे.
अनेक जण खुश झाले असतील की मेळाव्यासाठी लोक या ठिकाणी जमले नाहीत किंवा काय झालं नाही, परंतु पावसाचा विचार करत खेडेपाड्यातून माझा बांधव, माझी आई, माझा भाऊ येणार होता. काही कारण असतं, लोकांना काही काम आहे. हे काही शेवटचं नाही, सुरुवात आपली इथून झालेली आहे आणि सुरुवात ही यशस्वीरित्या मला एवढं या ठिकाणी सांगायचंय की माझ्या आया बहिणी या माझ्या डाव्या साईडला आहेत आणि माझे शूरवीर बांधव या ठिकाणी माझ्या उजव्या साईडला आहेत. पाऊस येतोय, पावसात भिजताय आणि तरी सुद्धा उठत नाही. ही आमची ताकद आहे. आणि जोपर्यंत आम्ही एक आहे, सर्वांना माहित आहे, सर्वांना माहित आहे, आम्ही तीन मुद्द्यावर कधीही एकत्र येतो. समाजात कुणी किती फूट पाडण्याचा प्रयत्न केला तरी तीन मुद्द्यावर आम्ही एकत्र येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, संविधानावर कोण बोललं आणि महार समाजाचा असेल किंवा अनुसूचित जाती जमातीचा असेल, अदर कास्टचा असेल, त्या समाज बांधवावर ज्यावेळेस अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस हा बौद्ध समाज सर्वात पुढे असतो, हे कोणीही नाकारू शकत नाही. जर या फलटण कोरेगाव मतदारसंघात आपण 68,000 लोकसंख्येने असेल तर 3.25 3.5 लाखाचा हा फलटण कोरेगाव मतदारसंघाचा परिसर आहे. आपण या ठिकाणी व्यासपीठावर आपले मोठे बांधव बोलवलेले आहेत, मराठा बांधव बोलवलेला आहे, धनगर बांधव बोलवलेला आहे, त्याचबरोबर माळी बांधव आपण या ठिकाणी बोलवलेला आहे, आपला मेहतर समाजाचा बांधव या ठिकाणी बोलवलेला आहे, त्याचबरोबर वडार समाजाचा आपला मोठा भाऊ या ठिकाणी बोलवलेला आहे. राहिला सुद्धा आमचा पारधी बांधव सुद्धा या टेम्पोने निळ्या कपडे घालून बसलेला आहे. एवढं लक्षात ठेवा. जर वेळेस आपण सण करायचं कशासाठी? का आम्हाला आमचा अधिकार नको का? नको का आपल्याला आपला अधिकार? जोरात बोलायचं, नको का आपला अधिकार? आपल्याला आपला अधिकार नको का? मग हा आपल्याला अधिकार पाहिजे असेल तर आपल्याला संघर्ष करावा लागेल. काय करावं लागेल? एवढा आवाजात म्हणलं कसं काय संघर्ष व्हायचा? आपल्याला संघर्ष करावा लागेल. काय करावं लागेल? संघर्ष करावा लागेल. म्हणून पुढे जाऊन एक बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित असलेलं एक वाक्य मी म्हणतो, मांगने से भीख मिलती है, मांगने से भीख मिलती है, संघर्ष से अधिकार. मांगने से भीख मिलती है, संघर्ष से अधिकार. आणि अधिकार घेणाऱ्याची ही औलाद आहे. काय झालं तरी मागे सरणार नाही. लढू, पडू किंवा जिरवू, ही भूमिका आता आम्ही घेतलेली आहे. काही होऊ द्या, ज्या वेळेस आम्ही सुरुवात केली, गंधवार्ता आपला फलटण शहरातला एक नामांकित असा सोशल मीडियाचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर आम्ही सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर पहिल्यांदा मी बोलायला लागलो, त्यानंतर संग्राम आयवळे बोलायला लागले, त्यानंतर.
त्यांना बाकी शक्ती पोचले असतील ते बोलायला लागले. ज्या वेळेस एकाने सुरुवात केली, दुसऱ्याने साथ दिली, त्यावेळेस एक वज्रमूठ आमची तयार झाली. चला म्हणलं, आम्ही एकत्र बसलो. आमचे आदरणीय पॅन्थर दत्ता सर आयवळे यांची गाडी घेतली. सर, गेल्या 15 वर्षापासून आपल्याला आरक्षण आहे, परंतु त्या आरक्षणाचा फायदा आपल्याला होत नाही, आपल्याला विचारात घेतलं जात नाही. सर म्हणले, जुनी पॅन्थर होती. 1972 साली जो संघर्ष त्यांनी उभा केला होता, त्यामध्ये आमचे दत्ता सर.